शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते चौदा एक दोन हजार सव्वीस वार बुधवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव कलिंगड आठ ते एकोणीस रुपये पेरू दहा ते पन्नास रुपये खरबूज सात ते तीस रुपये पपई दहा ते तीस रुपये चिकू दहा ते पंचेचाळीस रुपये मोसंबी आठ ते पस्तीस रुपये संत्री बारा ते साठ रुपये सीताफळ चाळीस ते नव्वद रुपये लिंबू बारा ते वीस रुपये स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये अंजीर पन्नास ते एकशे पन्नास रुपये ॲपल बोर दहा ते अडतीस रुपये रामफळस पंधरा ते पंच्याहत्तर रुपये भाजीपाला बाजारभाव टोमॅटो दहा ते पंचवीस रुपये कारले वीस ते अडोतीस रुपये शिमला पंधरा ते चाळीस रुपये कलर शिमला सत्तावीस ते चाळीस रुपये दोडका पंचवीस ते बेचाळीस रुपये काकडी पंधरा ते पंचवीस रुपये हिरवी काकडी दहा ते बावीस रुपये वांगे आठ ते वीस रुपये जळगाव वांगे आठ ते तेवीस रुपये भरीत वांगे आठ ते अठरा रुपये मिरची पंचवीस ते पंचावन्न रुपये दुधी भोपळा आठ ते अठरा रुपये शेवगा साठ ते एकशे पन्नास रुपये घेवडा दहा ते पंचवीस रुपये भेंडी पंचवीस ते पन्नास रुपये ज्या शेतकऱ्यांना फळझाडांची रोपे तसेच भाजीपाल्याची रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांची बुकिंग करू शकता गवार पन्नास ते शंभर रुपये फ्लावर दहा ते चोवीस रुपये कोबी सहा ते पंच पंच साहते बारा रुपये बीन्स पंधरा ते तीस रुपये चवळी बारा ते सत्तावीस रुपये भुईमुख वीस ते पंचावन्न रुपये राजमा पंधरा ते पस्तीस रुपये तोंडली पंचवीस ते पंचेचाळीस रुपये आले पंचवीस ते पंचेळीस रुपये डांगर सहा ते बारा रुपये कोहळा दहा ते बत्तीस रुपये बीट पाच ते बारा रुपये मुळा पाच ते दहा रुपये गाजर दहा ते पंचवीस रुपये डेमसे वीस ते पस्तीस रुपये घोसाळे दहा ते वीस रुपये वटाणा सतरा ते सत्तावीस रुपये कांदा पाच चार ते आठ रुपये जोडी मेथी दोन ते चार रुपये जोडी पालक पाच ते आठ रुपये जोडी कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी शेपू तीन ते पाच रुपये जोडी फुलांचे बाजार भगवा झेंडू वीस ते चाळीस रुपये पिवळा झेंडू पंचवीस ते पंचाळीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा